सव्वीस अकराचा आरोपी तहवूर राणाला घेऊन भारतीय अधिकारी विशेष विमानानं भारतात पोहोचणार. भारतात आल्यानंतर एन I A राणाला औपचारिक अटक करणार. केंद्र सरकारनं तहवूर राणा आणि डेव्हिड कोलमन हेडली यांच्या विरोधातल्या खटल्यांसाठी ॲडव्होकेट नरेंद्र मान यांची विशेष सरकारी वकील म्हणून केली नियुक्ती. तहवूर राणाचं भारतात प्रत्यार्पण होणं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारचं मोठं राजनैतिक यश, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्लोवाकिया भारत व्यापार मंचाला केलं संबोधित. तंत्रज्ञान, नवोन्मेष आणि शाश्वत विकास क्षेत्रात जागतिक नेतृत्व म्हणून भारत उदयाला येत असल्याचं प्रतिपादन. अमेरिकेनं चिनी वस्तूंवरचं आयात शुल्क सव्वाशे टक्क्यांपर्यंत वाढवलं. चीन वगळता पंच्याहत्तर देशांसाठीच्या प्रति आयात शुल्क धोरण अंमलबजावणीला नव्वद दिवसांचा विराम. एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती. एस टीला आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि दर्जेदार परिवहन सेवा बनवण्याची व्यक्त केली वचनबद्धता. अहिंसा, सत्य आणि संयमाचा संदेश देणारे जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती राज्यात साजरी. आणि अमेरिकेत लॉस एंजेलिस इथं होणाऱ्या दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांमध्ये क्रिकेटचा समावेश.